तर नमस्कार मित्रांनो, आता आपल्याला जी पाईप जोडायची आहेत आणि त्या पाईपाला हे जे पाणी द्यायचं आहे त्याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपण विहिरीमध्ये टाकलेली जी मोटार आहे तिला चेक करावं लागेल आणि ते चेक करण्यासाठी त्या मोटारीला बाहेर काढायचं आहे. तर बाहेर काढण्याचा आज आपण कार्य करणार आहोत. तर बघा आता आम्ही काय करतो.
भरू दे सगळं.
पहिला प्रयत्न अपयशी.
बोल बोल नको, तसं बोल नको, तसं बोल नको.
ए ते प्रसाद साप, ते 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 साप
कुठे
आहे का
ते बरदान उतरलं नाही खाली.
ते खाणं खात नसते हे काय खाणार
आहे का?
हे प्रसाद मग मारून तर टाकणार त्याला.
गाडी
मारून नको टाकू, वरती टाक, वरती टाक.
कशाला मारायचं?
हा
आपल्याला काही त्रासच नाही मारायचं.
हे हे फोटो घे त्याचा. जाऊच नको प्रसाद सर ना कसं
थांब, घेतलंय कालच, कालच घेतलं.
ते खात नसते सर काय
मागे ना तू, मागे ना, मी माहितीच हो.
तुम्ही पाहिला सर त्याला सरपाला?
चालू आहे ना.
इथे इथेच ना, इथे झालता तो वरती, याच्या पायपावर येऊन बसला होता.
काल मी दोनदा उतरलो विहिरीत.
संकेत उतरला.
कुठं कुठं झोपलं?
ओ my God, पायाने पायाने काऊन टाकायला तू? धामाच आहे ना.
नाही हो
हा
अबे काडीने जर घेऊन वरी टाकले असते तर.
बघ ना, तो दिसतो तरी का? इतका वेळ झाला बघायला, आपण विचार करायला, दिसायचा मार्ग नाही.
पण त्याला ना बाहेर काढायला यार, मस्त vihir पोहायला तर काम येत होती ना.
गाडी पण ते खाणार नाही भात मी जास्त पडलं तरी दसत थोडी असते.
पण भीती नाही का राहत मनात?
ते धामेन जे आहे त्याला त्याला रेड स्नेक म्हणतात, म्हणजे तो मांजरीसारखाच असतो थोडक्यात, पाळीव पाळीव प्राण्यासारखा.
शांत लय.
विकून झालं मग भरायला.
तू वर आहे प्रसाद, तू वर आहे.
समोर येताना बसला.
उई.
निघून आला.
इकडे बाब्या,
हा तो तिकडून आला, घेत राहतो व्हिडिओ.
हे बघा बाब्या आपला.
पाय तिकट बघ किती झाले.
हा काय उगी काडी घे, कोरी घेऊन आपण. बाटलीत घे, बाटलीत घे, बाटली टाक.
ओम नमः शिवाय. तर मित्रा पद्धतीने हा जो पाईप आहे हा काढून झालेला आहे आपला, आणि आता आपल्याला मोटर काढायची आहे. मित्रांनो, आपण जो साप काल बघितला तो अजूनही तिथे आहे, तुम्ही बघू शकता.
पटकन सटकून जाते.
छोटासा धामीन जातीचा सर्प आहे, तो अजूनही तिथे आहे.
वडायच का? इकून वडू आणि इकून हे पण वडू.
आणि त्या
तू ह्यान वड.
तसं नसते बरं, तसं नसते.
स्थितीमध्ये आपण हा आतमध्ये उतरून पाईप आणि सगळ्या गोष्टी काढण्याचा प्रयत्न करतोय.
एकच बरं असतं. मग बांधून ठेव, असा भरायचा ठेव मग बांधून बांधून बरं.
पाण्यामधला साप आहे.
असं तिकडे होतं तुमच्या नसतं. बोला संगीत कर बंद आता ये.
बंद कर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मोटर काढून झालेले, पाईप पाण्यामध्ये खूप काळ असल्यामुळे तो फार चिकट झालेला आहे. आणि संकेतनी सुद्धा आपले जे कॅमेरामॅन आहे त्यांनी सुद्धा मदत केलेली आहे, त्यामुळे ही जी काढताना जी प्रोसेस आहे ती तुम्हाला याच्यात दिसू शकली नाही. पण हे ही मोटार पुन्हा एकदा व्यवस्थित चेक केल्यानंतर ती लावून लाईट लाईट लाईटीला जोडून ती कशी पुन्हा टाकली जाते आणि पाईप कशी जोडली जातात आणि त्याला ठिबकचं जी पाईप पाईप जी आहे छोटी ती कशा प्रकारे जोडायची हे सगळं पाहणार आहोत. So stay with us, like, share, subscribe.